कर इथून गांडीत दम असेल ना मुंबईत ये, ठोकून काढीन चले चल.
ए ढेबऱ्या, ए ढेरी ढेरी ढेरी, चल चल चल. काय तुला फोडतो मी.
हॅलो.
हॅलो.
हा.
प्रवीण प्रवीण भाऊ, जय महाराष्ट्र म्हणलं.
जय महाराष्ट्र.
म्हणलं प्रवीण भाऊ, काल आपण ते बोलले तिथं जरांगे पाटलाबद्दल, बरं वाटलं नाही ना भाऊ ते?
नाही बरं वाटलं.
नाही ना भाऊ?
हो हो.
हॅलो.
हम्म.
पण भाऊ, आता आई बहिणीचं डोकं फोडलं ना भाऊ.
चल.
हॅलो.
आई बहीण देवेंद्र फडणवीसला आई बहीणवर शिवी दिलेली चालते का?
अरे पण आपल्या आई बहिणीचे डोके फोडले ना, तेव्हा झोपले होते का तुम्ही?
फोनवर बोलू नको, माझ्याकडे येऊन पर्सनल बोल.
फोन कसं बोलू मग? कसं बोलू? समोर ये मग.
ये असले बायकीगिरी करू नको, कान फोडून टाकेन.
बायकी कधी नाही तुला क- काय करतो काय?
कान फोडीन, माझ्याशी दादागिरी नाही करायची.
ये नाही नीट रे, गद्दल बदलू मनसे सोडली तू.
ए चल लोका चला.
चिपड्या चिपड्या हे चिपड्या.
ए असल्या बायकीगिरी कर इथून गांडीत दम असेल ना मुंबईत ये, ठोकून काढीन चले चल.
ए ढेबऱ्या, ए ढेरी ढेरी ढेरी, चल चल चल. काय तुला फोडतो मी.
हॅलो.
हॅलो.
हा.
प्रवीण प्रवीण भाऊ, जय महाराष्ट्र म्हणलं.
जय महाराष्ट्र.
म्हणलं प्रवीण भाऊ, काल आपण ते बोलले तिथं जरांगे पाटलाबद्दल, बरं वाटलं नाही ना भाऊ ते?
नाही बरं वाटलं.
नाही ना भाऊ?
हो हो.
हॅलो.
हम्म.
पण भाऊ, आता आई बहिणीचं डोकं फोडलं ना भाऊ.
चल.
हॅलो.
आई बहीण देवेंद्र फडणवीसला आई बहीणवर शिवी दिलेली चालते का?
अरे पण आपल्या आई बहिणीचे डोके फोडले ना, तेव्हा झोपले होते का तुम्ही?
फोनवर बोलू नको, माझ्याकडे येऊन पर्सनल बोल.
फोन कसं बोलू मग? कसं बोलू? समोर ये मग.
ये असले बायकीगिरी करू नको, कान फोडून टाकेन.
बायकी कधी नाही तुला क- काय करतो काय?
कान फोडीन, माझ्याशी दादागिरी नाही करायची.
ये नाही नीट रे, गद्दल बदलू मनसे सोडली तू.
ए चल लोका चला.
चिपड्या चिपड्या हे चिपड्या.
ए असल्या बायकीगिरी कर इथून गांडीत दम असेल ना मुंबईत ये, ठोकून काढीन चले चल.
ए ढेबऱ्या, ए ढेरी ढेरी ढेरी, चल चल चल. काय तुला फोडतो मी.